ठाण्यात था आढळला नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात रुग्णावर उपचार सुरू ठाणे ना महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ओमायक्रॉनचा जे एन वनचा नवीन व्हेरियंटचा रुग्ण आढळलेला आहे सदरचा रुग्ण एकोणीस वर्षा तरुणी असून तिला काल मंगळवारी दुपारी साडेचारच्या दरम्यान उपचारासाठी दाखल करण्यात आले होते दाखल करण्यात आलेल्या तरुणीची प्रकृती सध्या स्थिर असून तिच्यावर उपचार सुरू आहेत नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण ठाण्यात आढळल्यामुळे ठाणे महापालिकेची आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे जे एन वन हा ओमायक्रॉनचा नवीन वॅरियंट केरळमध्ये आढळला मुंबईत या वेरिएंटचे तेरा रुग्ण असून राज्यात हा आकडा चोवीसवर आहे ठाण्यातही या व्हेरियंटचा रुग्ण आढळल्याने या आरोग्य यंत्रणा कामाला लागली आहे ठाण्यात सध्या एकच रुग्ण आढळला असून पुन्हा एकदा ठाण्यात तपासणीला वेग येईल अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सकांनी सांगितलं आहे पेशंट जो मिळाला आहे तो कोविड पॉझिटिव्ह आहे आता ते एन ते सॅम्पलिंगसाठी पाठवतील त्याच्यानंतर त्याचा कुठला प्रकारचा व्हायरस आहे ते आपल्याला कळेल सांगितलं की पहिल्यांदा कोरोना हा पॅन्डेमिक होता आता एनडेमिक आहे कोरोना आपल्यासोबत राहणार रा आहे ज्याही कोरोनाच्या लाटा आल्या आपण त्या हेच सांगितलं होतं की आपल्याला कोरोनासोबत राहायचं शिकायला पाहिजे आणि आपण ते शिकलो आहे आपल्याकडे कोरोनाबद्दल इतंभूत माहिती आहे मेडिसिनबद्दल त्याच्या ट्रीटमेंटबद्दल त्याची औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्या मॉडलिटी माहीत आहेत तर काळजी करण्यासारखं नाही असं रँडम आपण टेस्ट केलं तर काही लोक पॉझिटिव्ह येतीलही परंतु आपण काही पेशंट जे रिस्की आहेत जे ऑपरेशनला येतात किंवा बाकी डिलिव्हरी वगैरेला आपण त्या लोकांचे टेस्ट करतो त्याच्यातनं काही लोक पॉझिटिव्ह येतात तर काळजी करण्यासारखं नाही परंतु जे कोमॉर्बिड लोक आहेत ओल्ड एज आहे ज्याला डायबिटीज हायपर आहे कॅन्सर आहे किंवा इम्युनोकॉम्प्रेंड लोक आहेत त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि लोकांनी न घाबरता सजग राहणं खूप गरजेचं आहे फॉर एक्झाम्पल आपले जे कोरोनाचे नियम आपण पाळले सोशल डिस्टन्सिंग असेल मास्क वापरणं असेल सॅनिटायझरचा वापर करणं असेल हे करायला पाहिजे रुटीनली करायला पाहिजे हे जर आपण केलं तर कोरोनाच काय बाकीचे कुठल्याही आजारापासून आपण स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो एवढं नक्की आहे परंतु ह्या ज्या केसेस नवीन येत आहेत की नवीन नवीन अफवा उठत आहेत इकडे तेवढे एवढे पॉझिटिव्ह तेवढे पॉझिटिव्ह फार प्रमाणात कोरोनाच्या केसेस आपल्याकडे पॉझिटिव्ह वड़ येणारच आहे आणि आपल्याला काळजी करण्यासारखं नाही आपण त्यासाठी टोटली सज्ज आहोत आपल्याकडे ए टू झेड गोष्टी त्यासाठी आहेत त्याच्याने काळजी करण्यासारखं नक्कीच नाही पण सतर्क राहणं खूप गरजेचं असतं हे नवीन मुलगी जो पेशंट आली आहे ते बिहारचे राहणार होती त्याला अजून काहीतरी आजार आहे ते पॉझिटिव्ह आले नेमका तिचा इलाज कसा होणार आणि काय कंडिशन असेल त्याची तिला असो आजार आहेत तिला दोन तीन आजार सोबत आहे त्याच्या त्या आजाराची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे ती कोरोना पॉझिटिव्ह आली एक टेस्ट आहे ती त्याच्यामध्ये केली ती पॉझिटिव्ह आलेली पण तिला बऱ्यापैकी दुसरे आजार पण आहे त्या आजाराच्या दृष्टीने तिची ट्रीटमेंट केली जात आहे कोरोना सॅम्पल ट्रीट केला जातोच आहे तर काही प्रश्न येत नाही पण असं आजाराचं ट्रीटमेंट केली जात आहे आणि मग पुढे आपण एन आय ते सॅम्पल्स पाठवतील महानगरपालिका त्याच्यानंतर रिपोर्ट काय येतो त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आपण ठरवता येतील पण सध्या तरी असं पॅनिक किंवा घापरण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही बिरो रिपोर्ट एस मराठी एन ठाणे